नमस्कार. मुंबईचा कोस्टल रोड म्हणजे सागरी रस्ता, या रस्त्याची सुरुवात झाली एका मार्गिकेची जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये, म्हणजे या वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये. आता या रस्त्यासंबंधी उद्धव ठाकरे यांनी कोस्टल Maharashtra त म्हणजे कोकणात जाऊन नवीनच एक दावा केलाय. ते म्हणाले की केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारने सात वर्ष या प्रकल्पाला मंजुरीच दिली नाही. काय उद्धव ठाकरे वाटेल ते बोलू शकतात. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबत झालंय असं ना की त्यांना आता विनोदी भूमिका करून करून कंटाळा कसा येत नाही हा मला प्रश्न पडलाय. म्हणजे अमरीश पुरीनी चित्रपटामध्ये वेगवेगळ्या भूमिका केल्या, कधी विलन झाला, कधी चरित्र अभिनेता झाला, तर कधी कॉमेडियन झाला. परेश रावलनी अशाच खतरनाक भूमिका केल्या, कॉमेडियन केल्या, चरित्र अभिनेता म्हणून केल्या. अहो, कसलेले आणि मुरलेले अभिनेते सुद्धा आपल्या अभिनयात वैविध्य आणतात. म्हणजे शॉटगन शत्रुघ्न सिन्हा सुद्धा कुठे नायक आणि खलनायक होता. यांना त्याच त्या केष्टो मुखर्जी टाईपच्या भूमिका करून किंवा तशा स्वरूपाची मतं मांडून कंटाळा कसा येत नाही हा माझ्या मनातला प्रश्न आहे. आता हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा Keshto Mukherjee, Johnny Lever, Johnny Walker होऊ नये म्हणजे मिळवली, म्हणजे एकच चालू आहे, रटाळवाणं कंटाळवाणं वाटायला लागलंय. आता विनोद विनोद सुद्धा उरला नाही असं वाटायला लागलं. बरं जाऊ दे, त्यांच्यावर फार बोलण्यामध्ये वेळ घालण्यामध्ये अर्थ नाहीये. मी तुम्हाला कोस्टल रोडची वस्तुस्थिती सांगणार आहे. अशी वस्तुस्थिती जी तुम्हाला तारखा बघून कळून येईल की कोस्टल रोडची स्थिती काय होते. जरा ग्राफिक्स मधून नीट समजून घेऊया कोस्टल रोडची स्थिती काय येते. चला, कोस्टल रोडच्या विचाराचा प्रारंभ कधीपासून झाला हे पहिल्यांदा बघू. दोन हजार बारा साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या कोस्टल रोडच्या प्रकल्पाबाबत एक समिती स्थापन केली, ज्याला टेक्निकल कमिटी म्हटलं गेलं, तांत्रिक समिती स्थापन केली. पहिला मुद्दा, दोन हजार बाराला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी तांत्रिक समिती स्थापन केली आणि या समितीने काय विचार करायचा होता तर हा प्रकल्प करायचा की नाही हा. बर, समिती स्थापन झाली, सगळं चालू झालं. त्यानंतर राज्याची समिती काम चालू करणार होती. कसं असतं, समिती नेमायची म्हणजे माणसं बघावी लागतात, समिती नेमावी लागते. पण दोन हजार तेरा साली केंद्रातल्या मनमोहन सिंग सरकारनी या कोस्टल रोडचा प्रकल्पच फिजिबल नाही म्हणून रद्द करून टाकला.
बघा, प्रकल्पच रद्द करून टाकला. तेराला रद्द झालेला प्रकल्प आम्ही पूर्ण करू असं चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या Maharashtra शाखेने आपल्या जाहीरनाम्यात लिहिलं. त्यावेळेला भाजपचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी जाहीरनाम्यात लिहिलं, वचन दिलं की आम्ही हा प्रकल्प पूर्ण करू. दोन हजार चौदाला हा प्रकल्प पूर्ण करण्याचा शब्द जाहीरनाम्यात देण्यात आला. दोन हजार चौदा सालीच वचन दिल्यानंतर प्रकल्पाच्या तांत्रिक बाबीच्या कामाला सुरुवात झाली. करायचा की नाही असं नाही हा, दोन हजार बाराला जसंच करायचा की नाही म्हणजे दोन हजार पंधरा साली एका डच कंपनी सोबत आणि डच सरकार सोबत याचा M O U, memorandum of understanding स्थापन करण्यात आला. आणि हा करार झाल्यानंतर, एम ओ यू चा करार साईन झाल्यानंतर, तारीख पुन्हा नीट बघा, आठ जून दोन हजार पंधरा साली मोदी सरकारमधल्या पर्यावरण मंत्रालयाने याला मान्यता दिली. आता त्यावेळेला पर्यावरण मंत्री म्हणून Maharashtra तले भाजप नेते प्रकाश जावडेकर हे काम करत होते. प्रकाश जावडेकरांच्या मंत्रालयाने याला परवानगी दिली. म्हणजे या आधीच्या सरकारने हा नाकारला होता, पण जावडेकरांनी परवानगी दिली. केंद्र सरकारने ग्रीन सिग्नल दिल्यानंतर, म्हणजे ग्रीन ट्रिब्युनलचा पर्यावरण मंत्रालयाचा सिग्नल मिळाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला, म्हणजे आठ जून पंधराला परवानगी दिली, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला समुद्रातल्या माती परीक्षणाचं काम सुरू झालं. कारण समुद्रात माती परीक्षण करावं लागेल, बघावं लागेल समुद्रात तो पूल बसतो की नाही, काय होतं, कसा टिकेल, कारण समुद्रात सुद्धा बांधायचं आहे, आतून न्यायचं आहे, पाण्यातून न्यायचं आहे. त्यामुळे माती परीक्षणाला सुरुवात झाली. अकरा मे दोन हजार सतराला केंद्र सरकारकडून या प्रकल्पाला अंतिम मंजुरी मिळाली. अकरा मे दोन हजार सतरा. बघा, पहिली मान्यता चौदाला मिळाली होती, सतराला माती परीक्षण झालं, करार झालाय आणि अंतिम मान्यता अकरा मे दोन हजार सतरा साली मिळालेली आहे. पंधरा, सोळा, सतरा, अजून तीन वर्ष पूर्ण व्हायची आहेत, कारण सरकार सत्तेवर चौदाच्या अखेरीस आलं होतं, ऑक्टोबर नोव्हेंबर तो काळ. त्यामुळे अजून तीन वर्ष पूर्ण व्हायची आहेत. अडीच वर्षामध्ये अंतिम मंजुरी मिळाली आणि ज्या अकरा मे दोन हजार सतराला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर सोळा डिसेंबर दोन हजार अठराला प्रत्यक्षात पायाभरणीच्या कामाला करून सुरुवात करण्यात आली आणि अठरा नंतर जानेवारी दोन हजार चोवीस ला या प्रकल्पाच्या एका मार्गिकेचं लोकार्पण झालं. ही टाइमलाईन आहे. आता ही टाइमलाईन बघितल्यानंतर या प्रकल्पामध्ये वर्षानुवर्ष उशीर लागला असा उद्धव ठाकरेंचा दावा कितपत खरा वाटतो? मुळात या प्रकल्पाच्या कामाला व्हायला, म्हणजे केंद्राची अंतिम मंजुरी मिळायला, आपण जे माती परीक्षण ते अंतिम मंजुरी किंवा पहिली एमओयू ते अंतिम मंजुरी, या तीन वर्षाचा कालावधी बघतोय, अडीच अडीच पावणे तीन वर्षाचा कालावधी बघतोय. हा का लागला असेल हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल की अहो कुलकर्णी एवढं शहाणपणाने सांगताय, मग हा अडीच पावणे तीन वर्षाचा कालावधी का लागला जरा सांगा. त्याचं कारण असं आहे की मुंबई मनपा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती, मुंबई मनपा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती आणि हे काम मुंबई मनपानं करावं यासाठी उद्धव ठाकरे आग्रही होते. राज्य सरकारचं म्हणणं होतं की एवढा मोठा प्रोजेक्ट मुंबई मनपाला करायला लावून त्याचं एक्झिक्युशन, अंमलबजावणी, त्यात पुन्हा भ्रष्टाचार न होणे या गोष्टी शक्य आहेत का? त्यामुळं हे सरकारी अन्य यंत्रणा म्हणजे जशी एम एम आर डी असेल, M S R D C असेल, यामार्फत करून घेता येईल का विचार होता. उद्धव ठाकरे ठाम होते, हा प्रकल्प मुंबई मनपा करणार. त्यांच्याकडे कसं असतं की मेरे बाबा का सपना करलो दुनिया मुट्ठी में, हे जे हे जे असतं ना, म्हणजे ते अंबानीच्या जाहिरातीसारखं करलो दुनिया मुट्ठी में, तसं करलो मुंबई मुट्ठी में हे त्यांचं स्वप्न असतं. म्हणजे मी केलंय, आमच्याकडून झालंय हे दाखवण्यासाठी. आणि मुंबई मनपाकडे काम गेल्यावर भलं कोणाचं होतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. उद्धव ठाकरेंच्या आग्रहापोटी मुंबई मनपाच करणार या पोटी बराचसा डिले झालेला आहे. हा जो अडीच तीन वर्षाचा डिले दिसतोय तुम्हाला, तो करणारी एजन्सी कोणती यापेक्षाही करणारी अथॉरिटी कोणती यावरती डिले झालाय. त्यामुळं कोकणात जाऊन सात वर्ष लागली, इकडे जाऊन आठ वर्ष लागली, अशा हकाट्या पिटल्याने असत्य सत्य होतं असं नाही. तेच उद्धव ठाकरेंनी लक्षात घ्यावं, कारण माहिती खरी जवळ असली की ती मांडणारी छप्पन्न माणसं असतात. त्या छप्पन्न पैकीच एक मी छप्पनावा, त्यामुळे ही माहिती आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.